Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आपण आहात, तर पुढचा उमेदवार हा भाजप पक्षाकडून असणार आहे. आता उदयनराजे यांचं भोसले यांचं नाव निश्चित होण्याच्या मार्गावर आहे, अजून झालेलं नाही. मात्र एक कुठंतरी तगडी फाईट होईल असं वाटतंय का?
मी खरं सांगू तुम्हाला, ज्यावेळेला लोक उठाव करतात तेव्हा तगडी फाईट होत नसते. मी सातारा जिल्ह्यातल्या या निवडणुकीच्या माध्यमातून मला जे पाहायला मिळतं आहे की लोकांनी ही निवडणूक हातात घेतली असं चित्र निर्माण होतं आहे. मी सकाळपासून येत असताना शिरवळपासून तरुण आणि सामान्य लोक फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या रॅलीमध्ये सहभागी झालेले ते सत्कार आणि स्वागत करण्यासाठी सहभागी झाले होते. मी फार मोठा नेता नाही, एक सामान्य कार्यकर्ता असताना या सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये जी नाराजगी आहे केंद्रातल्या राज्यातल्या, ज्या पद्धतीचं राजकारण झालं त्या पद्धत तीव्र सुप्त अशा प्रकारचा विरोध हा जनतेमध्ये आहे आणि तो आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल आणि त्याचा परिणाम फार तगडी अशा प्रकारचं लढत होईल असं मला वाटत नाही.